महाराष्ट्र विधानसभेबाबतचा सर्वात मोठा सर्वे समोर आला आहे आणि या सर्वेनुसार राज्यात कोणाची सत्ता येणार आणि राज्यात सर्वाधिक जागा कुणाला मिळणार याबाबत भाष्य करण्यात आलं आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. राजकीय पक्षांनी देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने दोन राज्याच्या निवडणुका देखील जाहीर केल्या. असे असले तरी महाराष्ट्राची निवडणूक अद्याप देखील जाहीर करण्यात आलेली नाही. राज्यातील वातावरण महायुतीच्या विरोधात असल्याचे मानले जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राची निवडणूक पुढे ढकलली जात असल्याचा आरोप देखील विरोधी पक्षाकडून केला जात आहे. राज्यातील मागील पाच वर्षातील राजकारणाची बदललेली परिस्थिती पाहता वेगवेगळ्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून राज्यातील जनतेचा कौल जाणून घेतला जात आहे. अशातच इंडिया टुडे सी वोटरच्या मूड ऑफ नेशन सर्वे समोर आला आहे. या सर्वेमधून महाराष्ट्रातील जनतेने सरकार असेल, मुख्यमंत्री, खासदार, आमदार यांच्या कार्यपद्धतीवरती आपले मत मांडले असून या सर्वेक्षणात जनतेचे समाधान आणि असंतोष याबाबतची देखील महत्त्वाची आकडेवारी समोर आलेली आहे. इंडिया टुडे सी वोटरच्या मूड ऑफ नेशन्सनुसार राज्यात आज निवडणुका झाल्यास महाविकास आघाडीला आणि महायुतीला किती जागा मिळतील ते बघूया. राज्यात आज निवडणुका झाल्यास महाविकास आघाडीला दीडशे ते एकशे साठ जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला एकशे वीस ते एकशे तीस जागा मिळू शकतात असा अंदाज या सर्वेमधून व्यक्त करण्यात आलेला आहे. तसेच मताची टक्केवारी पाहिल्यास महायुतीला बेचाळीस टक्के तर महाविकास आघाडीला चौवेचाळीस टक्के मते मिळू शकतात असा अंदाज या सर्वेच्या माध्यमातून वर्तविण्यात आला आहे. या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रातील पंचवीस टक्के लोक राज्य सरकारच्या कामकाजावर पूर्णपणे समाधानी आहे, तर चौतीस टक्के लोक काही प्रमाणात समाधानी आहे. पण जवळपास चौतीस टक्के जनता ही सरकारच्या कामकाजावर नाराजी व्यक्त करत आहे. सरकारच्या कामगिरीबाबत जनतेमध्ये संमिश्र मत असल्याचं या आकडेवारीवरून दिसून येत आहे. त्यामुळेच या सर्वेक्षणानुसार महाविकास आघाडीसाठी चांगले दिवस पाहायला मिळू शकतात, तर महायुतीला सगळ्यात मोठा धक्का असल्याचं या सर्वेक्षणाच्या माध्यमातून दिसून येत आहे. या सर्वेक्षणानुसार आज निवडणुका झाल्यास महाविकास आघाडीला दीडशे ते एकशे साठ जागा मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे कुठेतरी या सर्वेक्षणानुसार महाविकास आघाडी राज्यात पुढे आहे.